कुणी कुणाचा काय शत्रू नसत मित्र नसतं माणूस की महत्वाची आणि ती गोष्ट लक्षात ठेवा आमच्या पंकजाताईच्या विरोधामध्ये बजरंगा उभा आहे त्या बजरंगा सारखा माझ्याकडे यायचा दादा माझ्या कारखान्याची कॅपॅसिटी वाढून द्या ना दादा द्या ना मी देत नव्हतो या शाळेने मी द्यायला लागली मी त्याला सांगितलं होतं कि काही गोष्टी व्यसन हातात ठेवायचे असते मला घासली काय असा तसा वर्ग नाही पडलो त्याच्यामुळं मला माहिती होतं बोललो की लगेच ब्रेकिंग अजित पवारांचा तोल मी तो, तो, तो शब्द तर त्या पद्धतीनं मी त्याला सांगत होतो माहिती दादा द्या त्याची शिफारस दादा त्याला दादा पीडीसीसी त्याला पैसे द्या दादा एन एस सी बँकेतला पैसे द्याय खरं नाही कधी कधी आमच्या जवळ गाडी बिघडते माझा सल्ला घेत जा प्रत्येक वेळ त्या पद्धतीनं अरे बजरंगा तू सांगायचा छाती फाडली की असं होईल छाती फाडली की कसं होईल ती दिसत छाती फाडल्यावर मरून जाशील कोण दिसणार काय उद्या पाहण्याच्या वेगळी खूप बजरंग बार्शी मध्ये त्याचा इथं त्याचा कारखाना चाललाय बरं त्याला कायदा आठवली कोणाला आणि ते एकदम उभंच राहिले बर माझं उभं राहून राहिल झाली पडायची आता कशाला उभं राहायचं त्याच्या संदर्भातलं धंदा नीट केला पाहिजे प्रपंच नीट केला पाहिजे परंतु मित्रांनो दो, काही दोन पैसे आल्यानंतर मस्ती येते आणि तशा पद्धतीनं त्याला मस्ती आली अरे इतके दिवस माझ्या बरोबर राहिला आणि आता मला सोडलं की मी एवढं त्याला सगळं देऊन जो मला सोडू शकतो तो, तो तुम्हाला सोडायला किती वेळ लावणार आहे माझा विश्वास आणि पट्ट्या स्वतःही खासदारकीला पाडला आणि त्याच्या पोरीला त्याला ग्रामपंचायती ते आणि तू तुझ्या पोरीला नगरपालिका आणि ग्रामपंचायतीला निवडून आणू शकत नाही आणि खासदार व्हायला नाही आणि काय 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 चालला तुम्ही जग करू नका तुम्ही अजिबात मला वेगळं काही आणू नका हा सर्व जाती धर्माला घेऊन जाणारा लोकसभा मतदारसंघ आहे हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती बारा विसरता कामा नये आणि अशा पद्धतीची आपल्या बापदाची सगळ्यांची आपल्याला शिकवण आहे आपल्या महापुरुषांची आपल्याला शिकवण आहे त्याचा विसर पाडता कामा नये निवडणुका येतील निवडणुका जातील परंतु जे अंतर वाढत समाजाची तेढ निर्माण होती ती ते तेढ मिटवायला फार वेळ लागतो मित्रांनो मला मुस्लिम समाजाच्या माझ्या कार्यकर्त्यांना सांगायचंय मतदारांना सांगायचं तुम्ही काय काळजी करू नका आम्ही सरकारमध्ये यंदा सरकारमध्ये असताना मी मौलाना आझाद महामंडळाला एक हजार कोटी भाग आम्हाला दिलाय किती एक हजार कोटी मी के सा। विचार केला नाही हा कुठल्या जातीचा हा कुठल्या धर्माचा हा कुठल्या पंथाचा शेवटी सगळे आपण भारतीय आहोत त्याचा विचार आपण केला पाहिजे आणि त्या प्रकारे त्यांच्या पण मुलांना मुलींना व्यवस्थितपणे कर्ज जसं अण्णासाहेब पाटील महामंडळ आपण मराठा समाजाला मिळत जसं इतर मागासवर्गीयांच्या करता तो खर्च आपण उपलब्ध महामंडळातर्फे करून देतो महाज्योती आहे सारखी आहे माझ्या मागासवर्गांच्या करता बारकी आहे माझा मातांग समाज म्हणायचा दादा आम्हाला भांड्य होतो भारतीचा जास्तीत जास्त उपयोग नवबौद्धांना होतो इथंही लक्ष घातलं आम्ही सगळ्यांनी आणि त्यांच्याकरता आरती केलं भारती बाकी नवबौद्धांना मातांगांना आरती शेवटी सर्वजण आपली माणसं या पद्धतीनं इतर पण समाजाला वेगवेगळी महामंडळ आपण काढून दिली आणि अशा पद्धतीनं आम्ही पुढे चाललोय अल्पसंख्याक विभागाला पण जास्तीचा निधी दिला आठवत असेल माझ्या चेंबरला मिटिंग झाली हसन मुश्रीफ होते आपला अब्दुल सत्तार होता बाकीचे सगळे अधिकारी पदाधिकारी होते आणि त्यामध्ये माझा अल्पसंख्याक समाज मला सांगत होता उर्दूच्या शाळा बांधायला आम्हाला निधी नाही दफनभूमीला वॉल कंपाऊंड करायला निधी नाही दफनभूमी करायला निधी नाही अशा वेगवेगळ्या शादी खाण्याला निधी नाही यावेळेस या सगळ्या या कामाला निधी दिला तुम्ही बघा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला निधी देण्याचं काम झालेलं आहे बाळासाहेब पूजाकड पण निधी आला धनंजय पूजाकड पण निधी आला असा भेदभाव केला नाही शेवटी सगळी आपली माणसं आहेत त्याचा विचार आम्ही लोकांनी केला त्याच्यामध्ये वॉक बोर्डाच्या जमिनी काही जण लाटायला निघाली त्याच्यामध्ये काही कायद्यामध्ये दुरुस्ती केली या पद्धतीने आमचं काम चाललेलं आहे मला अल्पसंख्याक समाजाला पण सांगायचं सा ना तुम्ही घाबरू नका आम्ही तुमच्या पाठीशी तुमच्या केसाला कोणी धक्का लावणार नाही हे काही काही सांगतात ही सरकार आलो की ह्यांना गोळा करतील पाकिस्तानला पाठवतो काय तुमच्या बापाच्या घरचे पाकिस्तानला पाठवायला काही पण बोलता काही पण सांगता कुठला नाटा प्रचार करता त्याच्यामध्ये मागासवर्गीयांची मतं घ्यायला त्यांच्या सम्रभावस्था निर्माण करायला सांगता की आता हे सरकार परत आलं तर संविधान बदलणार घटना बदलणार आता निवडणूकच होणार नाही असं सांगायला माग पुढे बघत नाही अरे शाळेनो काँग्रेसच्या राजवटीमध्ये घटनेची शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा त्या ठिकाणी कधी संविधान दिन साजरा करण्याचा सा विचार केला नाही नरेंद्र भाई मोदींनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये बाळासाहेबांचा सन्मान ठेवण्याच्या सा करता सन्मान त्याच्यामध्ये संविधान दिन साजरा केला सुरू केला दरवर्षी संविधान दिन सुरू केला या काँग्रेसवाल्यांनी घटना लिहून घेतली संविधान लिहून घेतलं आणि त्याच्यामध्ये बाबासाहेब जेव्हा सुधे राहिले काँग्रेसवाल्याने विरोधी आमदार खासदार उभा केला आणि बाबासाहेबांना फायदा वी न्यूज राष्ट्र के नाम